हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असणार आहे की मी आज माझ्या किचनची काढली आहे मंथली क्लिनिंग करायला. ॲक्च्युली झालं असं आहे की मी दर महिन्याच्या महिन्याला क्लिनिंग करत असते, पण यावेळेस खरंच खूप उशीर होऊन गेला आहे मला क्लिनिंग करायला. दोन महिने झाले मी माझ्या किचनची क्लिनिंग केलेली नाही आणि दोन महिन्यामध्ये किचनची अवस्था इतकी म्हणजे घाणेरडी झालेली ना, वेळच मिळत नव्हता, म्हणजे ॲडजस्टमेंट होत नाही, खूप सारे काही ना काही काही ना काही कामं अशी निघत होते, त्यामुळे खरंच मंथली kitchen cleaning करायला वेळच मिळाला नाही. आणि एक महिनाभर तर मी पूर्ण आजारीच होते, कफने वगैरे हैराण झालेली होती, त्यामुळे खरंच किचनकडे खूप दुर्लक्ष झालेलं आहे माझं. पण आज मनाशी ठाणलंच आहे की नाही, आज कोणत्या हालतमध्ये आपल्याला kitchen cleaning करायचीच आहे. सो आजचा ब्लॉग आपल्या त्याच्याच रिलेटेड होणार आहे, कशा पद्धतीने मी kitchen cleaning वगैरे करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे.
तर हे बघा, ही माझी आहे लोखंडाची रॅक आणि माझं नॉन मॉड्युलर किचन आहे. किचन ट्रॉली अजिबात नाही आहे माझ्या किचनला, कारण की रेंटचं घर आहे, तुम्हाला तर माहितीच आहे रेंटच्या घरामध्ये कुठे मिळतात कुठे नाही मिळत किचन ट्रॉली. सो माझं असं ही लोखंडाची रॅक आहे, त्या लोखंडाच्या रॅकवरती मी डबे वगैरे स्टीलचे ठेवते आणि आता हे सगळे डबे किचनवरती काढून घेतले आणि त्यानंतर आहे ना एका पिशवीमध्ये त्यातलं जे काही सामान आहे ते भरून ठेवते. मोस्टली जास्त सामान तर नाही आहे, कारण की मी कसं आहे ना किचनची क्लिनिंग किंवा मग भांड्यांची क्लिनिंग वगैरे अशाच टायमिंगला काढते ज्या टायमिंगला माझा ऑलमोस्ट किराणा संपत आलेला असतो, त्याच वेळेस मी किचनची क्लिनिंग काढत असते. त्याचा फायदा मला असा होतो की जास्त वस्तू काढायची मला काही गरज पडत नाही, या भांड्यात त्या भांड्यात तिथे माझा वेळ वाचतो. तर आता हे बघा तुमच्यासोबत मी दाखवली धूळ किती झालेली आहे आणि खरंच सांगते दोन महिने झाले ना घराकडे अजिबात लक्ष नाही माझं किचनकडे. महिनाभर तर आजारीच होते, कफने वगैरे हैराण होते, त्यामुळे मग किचन अगदीच म्हणजे खराब झालेला आहे माझा. धूळ तर मी तुम्हाला दाखवलीच किती झालेली आहे. तर आता ही सगळी काही मला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि मग जे काही थोडं थोडं सामान वगैरे असतं ना ते अशा एका पाऊचमध्ये काढून घेते आणि त्याला रबर बँडनी पॅक करून घेते. म्हणजे कसं सांड सांडण्याची भीती नसते, काही नसतं. आणि वेळ मेन आपला ना काम करताना आहे ना ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या की आपला वेळ कुठे वाचेल, मेहनत कुठे कमी पडेल आपल्याला, याच पद्धतीने काम करायचं, त्यामुळे आपले कामं पण लवकर लवकर होतात. तर आता इथे बघा मी गरम पाणी के केलेले आहे. माझे काही तुपाचे बरणे आहेत, एक स्टीलचा डब्बा बरणी त्याच्यामध्ये टाकून घेतलं म्हणजे कसं मला ते घा घासायला पण इझी पडेल. त्यानंतर इथे एक सोल्युशन तयार करते आहे प्लास्टिकच्या भांड्यांसाठी स्पेशली ते. आणि या आधीच्या क्लिनिंग ब्लॉगमध्ये मी स्टीलची भांडी कशी पटकन चमकवायची याच्या रिलेटेड पण व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये पण वेगळ्या पद्धतीचं सोल्युशन बनवलेलं आहे. सो तो पण व्हिडिओ बघायला विसरू नका, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक नक्की देईल. तर आता इथे बघा बेकिंग सोडा टाकला आहे, लिंबू टाकला आणि आपली निरमा पावडर टाकलेली. तुम्ही इथे निरमा पावडर कोणती पण घेऊ शकता, मी व्हीलची निरमा पावडर वापरलेली. तर आता हे सर्व प्लास्टिकच्या ज्या बरण्या आहेत त्या जवळपास एक ते दीड तास मी अशाच भिजत ठेवणार आहे. मग काय होतं त्याच्याने की लवकर निघायला पडतात, बऱ्या पडतात लवकर घासायला, कारण की प्लास्टिकवरचे जे चिकट डाग वगैरे असतात ना ते निघायला आहे ना फार प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मग काय करते मी की अशा पद्धतीने एक तासभर म्हणजे बाकीची जी स्टीलची भांडी आहेत ना ती घसोपर्यंत आहे ना अशा पद्धतीने ह्या बरण्या भिजत ठेवते. प्लास्टिकचे जे काही माझ्याकडे वस्तू आहेत ना त्या त्या सगळ्या अशा भिजत ठेवते आणि मग त्या एक दीड तासाने छानपैकी क्लीन होतात. त्यानंतर आता बघा तुम्ही तर बघितलं माझ्या घरामध्ये किचन ट्रॉली नाही आहे. सो मी ना हा एक जुगाड केलेला आहे. याआधी मी व्हिडिओमध्ये बऱ्याचशा शेअर केलेलं आहे की हे जे आहे ते क आपले पुठ्ठ्याचे पुठ्ठ्यापासून बनवलेले कवर आहे. हे पुठ्ठा आपला लांबलचक असा कापून घेतलेलं, त्यानंतर त्यावरती लावलेले आहे प्लास्टिकचे कवर. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, माझे जे मेहनत आहे ना इथे खूप वाचते माझी. त्यावरती फक्त एक स्क्रब फिरवला आणि त्या त्यानंतर ओला कपडा अशा पद्धतीने फिरवून घेतला ना ते हे कवर आहे ना लवकर निघतात आणि जास्त मेहनत लागत नाही. इतर टायमिंगला आपण काय करतो की न्यूजपेपर टाकतो किंवा प्लास्टिकचं कवर टाकतो. ज्यांच्याकडे रॅक असतील त्यांना तर माहितीच आहे, भांड्यांची रॅक ज्यांच्याकडे आहे त्यांना माहितीच असणार आहे की आपण न्यूजपेपर टाकतो किंवा प्लास्टिकचं कवर टाकतो आणि ते गोळा होऊन जातं, न्यूजपेपर ओला होऊन जातो. पण मी हे जो जुगाड केलेला आहे ना अशा पद्धतीचा पुठ्ठ्याचा, त्यामुळे माझी भांडी म्हणजे सरकत पण नाही आणि हलत पण नाही, पेपर पण ओला होत नाही. जरी झाला तरी पटकन म्हणजे आता हे प्लास्टिकचं कवर ओलं जरी झालं ना त्यावरती एक कोरडा कपडा जरी फिरवून घेतला तरी पण अगदी पटकन स्वच्छ होतं, त्याच्यावरती डाग जास्त राहत नाही. तर अशा पद्धतीने मला याचा खूप सारा असा फायदा होतो. तुम्ही ही ट्रिक नक्की करून बघा आणि अशा पद्धतीचे पुठ्ठे ना तुमच्या घरी पण तयार करून बघा. खूप म्हणजे खूप बेनिफिट आहे बरं का यांचं. आणि आणि जेव्हा आपण ती साफ वगैरे करून आहे ना याच्यावर लावतो ना, रॅकवरती लावतो ना, खूपच छान दिसतात ते रॅक, एकदम चकाचक अशी दिसते. व्हिडिओला एंडला तुम्हाला दिसेलच यातला फरक. आता त्याच्यावरती धूळ तुम्ही बघू शकता, खूप अशी धूळ झालेली आहे, पण तरी पण मला जास्त मेहनत लागत नाही. आणि अशाच पद्धतीने जर आपण kitchen cleaning करायला काढली ना, जास्त कमी कमी वेळेमध्ये, कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी मेहनतीमध्ये आपल्याला म्हणजे जमल्या पाहिजे काम करायला. त्यामुळे काय होतं की आपल्याला जास्त अ, मेहनत पण लागत नाही आणि थकवा पण येत नाही. कधी कधी कसं होतं, आपण एक खट्टी किचन सगळं आवरायला काढतो. आता हेच बघा, दोन महिन्यांतून मी एकदा किचन आवरायला काढलं आहे ना, तर किती सारं मला क म्हणजे थकवा येणार आहे. पण अशा पद्धतीने कामं केले ना तर बिलकुल थकवा येत नाही. काहीतरी टिप्स वापरायच्या, टिप्स वापरायच्या आणि अशा पद्धतीने काम करायचं. सो आता बघा, मी सगळ्यात आधी सुरुवात आहे ना माझ्या ह्या कवरच्या क्लिनिंगपासून केली. आता फॅन लावून देते आणि ते मस्त फॅनखाली सुकत राहतील तोपर्यंत मग मी बाकीची भांडी वगैरे सगळं आवरून घेते, तोपर्यंत ते छानपैकी सुकतील. तर आता हे बघा, इथे ना मी नवीन स्क्रब काढला आहे. आता तो तुम्ही म्हणाल तो का दाखवते नवीन स्क्रब, तर मी ना नेहमीच आहे ना न भांडे घासायला आहे ना नवीन स्क्रबचाच यूज करत असते. कसं असतं ना की आपण डेलीचे जेव्हा भांडे घासतो ना तो स्क्रब खराब झालेला असतो, त्याला थोडासा वास येत असतो. हालाकी मी ना भांडे झाले ना रोजचे भांडे जे असतात तर तो स्क्रब आहे ना धुवून चुवून व्यवस्थित ठेवून देते. पण तरी पण आहे ना डेली यूजचे जे भांडे असतात ना त्याचा स्क्रब कधीच आपल्या ह्या भांड्यांना वापरायचा नाही. शक्य झाला ना तर नवीन स्क्रब वापरायचा. आता हा जो स्क्रब मी आणलेला आहे ना तो खूप छान आहे बरं का. त्यामध्ये ना तारी त म्हणजे ता तार तारींचे थोडेसे स्पार्कल असल्यामुळे ना भांडे इझी निघतात. एकदमच आपण तारीची जेव्हा घसणी किंवा स्क्रब वापरतो ना, एकदम पूर्णपणे तारीचा असतो तो, तर त्याच्याने काय होतं भांड्यांना रॅशेस पडतात, क्रॅश दिसतात, मग चांगले दिसत नाही ते, नाही का. तर अशा पद्धतीचा थोडासा सॉफ्ट असलेला जर स्क्रब आपण यूज केला ना भांड्यांना तर आपली भांडी चकाचक तर दिसतात, पण मग त्याच्यावरती असे क्रॅशेस वगैरे असे काही येत नाही. तर अशा काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर अगदीच आपलं किचन लवकरच अ, स्वच्छ पण होतं, छान पण दिसतं. आपण एक गृहिणी ना, आपल्याला किती पण स्वच्छता केली ना तरी कमीच वाटते. माझं तर तेच आहे, मला ना किचन म्हटलं ना की महिन्यातून एकदा मी त्याची साफसफाई करतच असते. आणि किराणा आहे ना, अ, सगळी भांडी घासूनच मी किराणा हा भरत असते. पण तुम्हाला सांगितलं ना, दोन महिने झाले काही प्रॉब्लेम होते, त्यामुळे मला किचनकडे थोडंसं दुर्लक्ष झालं आहे माझं, त्यामुळे. तर आता बघा गॅलरीमध्ये आहे ना मस्त अशी डब्बी सगळे सुकवायला ठेवलेली, कडप्पा आधी पुसून घेतला, खालची लादी पण पुसून घेते, कारण की जी भांडी घासलेली ना त्याला खालची धूळ वगैरे लागायला नको ना, त्यामुळे. तसं तर गॅलरी वगैरे तर रोजच नेहमी साफ असतेच, पण तरी स्वच्छता स्वच्छता स्वच्छता, एक गृहिणी म्हटली की तिला स्वच्छता पहिले लागते. आणि खरंच आहे, जिथे स्वच्छता असते ना तिथे लक्ष्मी नेहमी नांदत असते. आपलं घर पाहिजे तेवढं ना आपण स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण कसं आहे ना की ज्या घरामध्ये आपण वावरत असतो ना तर तिथे स्वच्छता असली, नीटनेटकेपणा असला तर आपल्याला दिवसभरामध्ये सुद्धा प्रसन्न वाटतं आणि काम करायला पण छान वाटतं. आता मला सांगा की माझं किचन इतकं खराब होतं ना तर मला स्वयंपाक करायला म्हणजे मला किचनमध्ये ना जायचीच इच्छा व्हायची नाही. पण आता जेव्हा मी किचन सगळं स्वच्छ करेल ना तेव्हा मी सगळीकडे अशी नजर टाकेल ना तेव्हा इतकं सुंदर वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं बरं का. त्यामुळे ना किचनची अशी स्वच्छता अधूनमधून मी करतच असते. आणि असं म्हणतात ना, जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी नांदते. आणि आपलं किचन तर एक अन्नपूर्णा मातेचं मंदिरच आहे. सो मंदिराला कसं आपण स्वच्छ ठेवत असतो, आपला देव्हारा कसा आपण स्वच्छ ठेवत असतो, तसंच आपलं किचन पण ठेवायचं. क म्हणजे किचन आपलं अन्नपूर्णा मातेचं मंदिरच आहे की नाही. मी तर अन्नपूर्णा मातेचं मंदिरच म्हणते बाबा माझ्या किचनला.
तर मग मी ते स्वच्छ ठेवण्याचा तर प्रयत्न करतच असते. आणि आठवड्यामधून माझी एक सेमी म्हणजे थोडीफार अशी क्लिनिंग असते आणि महिनाभरामधून अशी डीप क्लिनिंग मी करत असते. तर आठवड्याभरामधून जेव्हा मी माझ्या किचनमध्ये स्वच्छता ठेवते ना, तर मग महिनाभरामध्ये मला काढते ना मी जेव्हा महिन्याने, तेव्हा मला जास्त प्रॉब्लेम होत नाही. तर आता इथे बघा सगळी भांडी घासून झालेली आहे, प्लास्टिकची, स्टीलची वगैरे सगळी भांडी घासून झालेली आहे. आणि आता मी काढली आहे स्टीलची रॅक घासण्यासाठी. तर रॅकसुद्धा मी महिन्यामधून आहे ना, म्हणजे मी महिन्याला तर नाही काढत रॅक, दोन महिन्यातून तीन महिन्यातून एकदा काढत असते, पण वरचेवर हात तिला मारत असते, कपड्यांनी, ओल्या कपड्यांनी अशी पुसून घेत असते. पण म्हटलं आता चला खूपच चिकट झालेली आहे, कारण कसं आहे ना की आपले भांडी म्हणजे बाहेर असतात, किचन ट्रॉलीमध्ये नसतात ना, कारण किचन ट्रॉली नसल्यामुळे भांडी तर आपल्याला रॅकवरच ठेवावी लागतात. आणि मग भाजीची फोडणीचा वा म्हणजे धूर वगैरे या गोष्टी ज्या असतात त्या त्या जाऊन बसतात, मग ती भांडी चिकट होतात, त्यामुळे मग थोडासा त्रास होतो घासायला आपल्याला. पण मग वारंवार जर आपण स्वच्छता ठेवली ना तर मग आपल्याला ह्या गोष्टी थोड्याशा कमी प्रमाणात कराव्या लागतात, थोड्या कमी मेहनत लागते ह्या गोष्टींना. तर असं काही आहे. तर आत्तापर्यंत तुम्ही ब्लॉग बघत आला ना त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. आणि माझी क्लिनिंगची व्हिडिओ तुम्हाला आत्तापर्यंत जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला इथेच लाईक करून द्या, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून द्या. पुढे अजूनच मी छान छानशा टिप्स तुम्हाला मी सांगणार आहे.
तर चला आता स्टीलची रॅक तर घासून झालेली आहे, थोडं थकायलाच झालं मला. आणि त्यानंतर आहे ना आता ही लोखंडाची पण काढली, म्हटलं स्टीलची घासली तर लोखंडाची पण घासून घेते. ही रॅक आहे ना थोडी हेवी आहे, कारण लोखंडाची ना ती, ही फक्त म्हणजे डब्बे ठेवतो ना ती रॅक आहे. तर आता माझं असं चाललं आहे की ज्या साईडला माझी लोखंडाची रॅक होती ना तर त्याच्या ऑपोजिट साईडला आहे ना स्टीलची ठेवायची, म्हणजे एक्सचेंज करायचं असं चाललं आहे काहीतरी. कारण किचनमध्ये ना आपण थोडं थोडं गोष्टी असं चेंज करत राहिलो ना तर छान वाटतं आपल्याला पण, आणि थोडं काहीतरी वेगळं पण वाटतं, हो की नाही. तर आता मला ना माझं किचन थोडंसं डेकोरेट पण करायचं आहे, पण कसं आहे ना की रेंटचं घर असल्यामुळे ना खिळे वगैरे काही ठोकता येत नाही, त्यामुळे मग थोडंसं डेकोरेशनला प्रॉब्लेमच होतो. पण मग तरी चाललं आहे माझं, जेव्हा पण मी डेकोरेट करेल त्यावेळेस तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि त्यानंतर मग मी तुम्हाला मस्त माझी किचनची टूर देईल. किचन किचन अगदी छोटं आहे माझं, म्हणजे तुम्हाला सांगते दहा बाय दहाचं सुद्धा माझं किचन नसेल, खूपच छोटं आहे. त्यामुळे मला आहे ना शूटला वगैरे पण खूप प्रॉब्लेम होत असतो. पण जरी प्रॉब्लेम झाला तरी शूट घेण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत असते तुमच्यासाठी, कारण मी नोट केलेलं आहे, म्हणजे मला असं वाटतं आहे की माझे ना किचन क्लिनिंगचे किंवा क्लिनिंगबद्दलचे ब्लॉग आहे ना तुम्हाला खूप आवडतात, त्या ब्लॉगला जास्त रिस्पॉन्स मिळतो मला. आणि त्याच ब्लॉगलासुद्धा, त्याच व्हिडिओवरती माझं चॅनलसुद्धा मोनो झालं आहे आणि
सांगायचं म्हटलं तर आपला पिनसुद्धा आलेला आहे. तर खरंच याच्यासाठी तुमचं खरंच मनापासून धन्यवाद आहे. तुमच्यामुळेच, तुमच्या सपोर्टमुळेच ह्या सगळ्या गोष्टी मी करू शकले. आणि कसं आहे ना, घरात बसून वगैरे आता बाहेर जॉबला वगैरे जाऊ शकत नाही, तर घरामध्ये बसून अशा पद्धतीचं काहीतरी काम करून जर चार पैसे आपल्याला मिळत असतील तर काय हरकत आहे ना. खूप लोकं असे म्हणतात की काय सारखं धुणं भांडी वगैरे दाखवतात, धुणं भांडी वगैरे आम्ही काय करत नाही का, बऱ्याचशा अशा निगेटिव्ह कमेंट्स पण येत असतात. पण नाही ना, त्या कमेंट्सकडे दुर्लक्ष करून पुढे चालत राहायचं असं मी विचार केलेला आहे. काय झालं, जर बायका जर बाहेर जाऊन धुणं भांडी करून जर चार पैसे कमवतातच ना, तर आपण घरामध्ये बसून धुणं भांडी दाखवून किंवा आमची क्लिनिंग वगैरे दाखवून जर चार पैसे कमवत असेल तर काय हरकत आहे असं वाटतं. आणि व्हिडिओमधून मोस्टली नुसतं धुणे भांडीच नाही दाखवत ना, कधी कधी तर असं काही शिकण्यासारखं सा म्हणजे दाखवतो किंवा काही मोटिवेशन असेल ते दाखवण्याचा मी प्रयत्न करते किंवा काही टिप्स वगैरे असेल त्या पण मी शेअर करत असते. सो मला नाही वाटत की मी माझ्या व्हिडिओमधून काही विचित्र वगैरे दाखवते किंवा मग मी फक्त जस्ट टाइमपास करते किंवा धुणं भांडी वगैरे दाखवते, अशातला काहीच प्रकार नाही आहे. सो मी जे काम करते त्याच्यामध्ये मला खरंच सॅटिस्फॅक्शन आहे. आणि तुम्हाला जर माझं काम, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओला पण सपोर्ट कराल, चॅनलला पण सपोर्ट करा. तर बघा आता बोलता बोलता सगळं जाळं जळमटं सगळं झालं आहे काढून, सगळं आवरून झालेलं आहे आता. आणि फायनली इथे जर माझ्या पिल्लूंनी मला मदत नाही केली कामामध्ये तर माझं काम कसं पूर्ण होणार ना. तर kitchen cleaning म्हटलं ना की तो थोडाफार प्रमाणात मला त्याला जशी होईल तशी तो मला मदत करतच असतो. तर हे बघा, मी तुम्हाला म्हटले होते ना की तुम्हाला हे कवर दाखवल्यानंतर खूप छान वाटतील. तर आता हे बघा किती गंजलेली वगैरे रॅक आहे, थोडीशी कलर गेलेला आहे, पण हे कवर जेव्हा ठेव लावतोय ना त्यावेळेस खूप छान असं लूक येतोय त्याला आणि खूप मस्त वाटतात. तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा बरं का हे. तर आता वेदांतचं चाललंय इथे की मी सगळे कवर लावतो, त्याला हे कवर्स वगैरे लावायला पण आवडतात. तर बघा थंब दाखवतोय, झालंय त्याचं एकदाचं काम करून असं त्याचं म्हणणं आहे. तर हे बघा छान वाटतंय की नाही. आणि हे बघा मी ऑपोजिट साईडला जरा एक चेंज केली आहे, तुम्हाला म्हटले होते माझी विंडोच्या साईडला लोखंडी रॅक होती आणि किचनच्या भिंतीला ह्या साईडला फ्रीजच्या इकड ह्या साईडनी स्टीलची होती. सो मी ती ती चेंज केली आहे. तर चेंज केल्यानंतर बघूया कसं वाटतंय. तर आता सगळी डब्बे छान उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये मस्त सुकली आहे आणि पुसायची पण त्यांना काही गरज नाही आहे. सो आता सगळ्या डब्या डब्बे लावून घेते आणि असलेला किराणा थोडाफार काय असेल तो डब्यांमध्ये भरून घेते आणि जागच्या जागी सगळे काही डबे वगैरे लावून देते. तर स्टीलच्या रॅकवरती स्टीलचेच डबे ना, तर खरंच खूप छान वाट वाटता येते. पुढे तुम्हाला दिसेलच कशा पद्धतीने मी लावलेले आहे ते.
तर चला फायनली सगळे डबे वगैरे लावून झालेले आहे आणि फायनल लुक तुमच्यासोबत मी शेअर करते. सगळे डब्बेच काय तर सगळी भांडी वगैरे सगळी लावून झालेली आहे आणि हा आहे माझ्या रॅकचा फायनल लुक. कशी वाटतीये, छान वाटते की नाही, प्रसन्न अशी. आणि भांडी थोडीशी अशा पद्धतीने लावलेली मी. किचन टूर करेल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेलच. पण आता बघा आधी कशी दिसत होती आणि आता किती छान अशी रॅक दिसते. एक छान असा क्लीन माझा किचन दिसतोय. माझं अन्नपूर्णा मातेचं मंदिर अशा पद्धतीने छानसं सजलेलं आहे. थोडाफार काही किराणा होता तो पण डब्यांमध्ये भरून घेतला आणि फायनल लुक तुमच्यासोबत शेअर करते. I hope आवडला असेल आजचा क्लिनिंग व्लॉग आवडला असेल, काही टिप्स शेअर केल्या त्या आवडल्या असतील, काही माझे विचार तुमच्यासोबत शेअर केले ते पण आवडले असतीलच. आवडले असतील तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट्स करून मला नक्की सांगा आणि तुमच्याकडे पण काही टिप्स असतील त्या पण सांगा. तर चला आत्ता आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि बाय. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.